राजनखेड येथे संत गाडगे महाराज पुण्यतिथी साजरी. बार्शी टाकळी तालुक्यातील ग्रामपंचायत राजनखेड येथे दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी बुसटलेल्या समाजाचा विकास करण्याचे व्रत हाती घेतलेले, स्वच्छता, शिक्षण आणि न्यायासाठी आपले जीवन अर्पण करणारे तसेच अज्ञान, अंधश्रद्धा व स्वच्छता याबद्दल कीर्तनासारखे प्रभावी माध्यम वापरून समाज सुधारण्याचं कार्य करणारे महान समाज सुधारक, स्वच्छता अभियानाचे जनक, विदर्भाचे आराध्य दैवत, कर्मयोगी वैराग्यमूर्ती संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी ग्रामपंचायत कार्यालयात त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्प अर्पण करून साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित उपसरपंच श्री शुभम विश्वंभर घुगे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ श्रीहरी रामकृष्ण भेंडेकर, श्री कैलास शंकर जाधव, कार्तिक घुगे, विजय गोंडू चाबुकस्वार, ग्रामपंचायत कर्मचारी मनोहर जाधव, माजी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षक प्रदीप जाधव आदींची उपस्थिती होती. अकोला जिल्हा तथा कार्यकारी संपादक प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.